उपस्थित सगळे पत्रकार मित्र, सन्मान्य खासदार आणि आमचे नेते राणेसाहेब हे नेहमीच आपल्या भाषणातून एक जो विचार मांडतात तो म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या नागरिकांचं दरडोई उत्पन्न हे आम्हाला महाराष्ट्राच्या पहिल्या 5 क्रमांकामध्ये आणायचं आहे आणि ते वाढवण्याच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या संस्था राणेसाहेबांच्या विचारांनी जे सुरू आहेत, उदाहरण कृषी उत्पन्न बाजार समिती असो, आमची जिल्हा बँक असो, आणि आम्ही सर्वच त्यांचे कार्यकर्ते सहकारी म्हणून आम्ही तो विचार अंमलात कसा आणू शकतो आणि या जिल्ह्याच्या नागरिकांचं दरडोई उत्पन्न आणि राहणीमान कसं वाढू शकतो ह्यावर आम्ही सातत्याने काम करत असतो आणि त्या पद्धतीचे कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न करतो. आपल्या जिल्ह्याचं अर्थकारण हे आंबा, काजू, मासेमारी, पर्यटन या काही आधारस्तंभावर अवलंबून आहे आणि जिल्ह्याच्या लोकांचं दरडोई उत्पन्न वाढवायचं असेल तर ह्या क्षेत्रामध्ये त्या त्या शेतकरी वर्गाला ताकद देणं, त्यांच्या अडीअडचणी दूर करणं हा आमच्या लोकांचा प्रयत्न असतो. आजची पत्रकार परिषद ही ह्याच दृष्टिकोनातून फार महत्त्वाची आहे आणि म्हणूनच माझ्याबरोबर सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे चेअरमॅन आमचे सन्माननीय मनीष दळवीजी आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सन्माननीय आमचे तुलसीदास रावराणे साहेब, आम्ही एकत्र मिळून जिल्ह्याच्या सर्वच आंबा बागायतदार आणि आंबा शेतकऱ्यांसाठी अतिशय गोड आणि महत्त्वाची बातमी आम्ही आणलेली आहे. वर्षानुवर्ष जो आपल्यासमोरचा एक महत्त्वाचा प्रश्न होता की आपल्या जिल्ह्यातला आंबा हा नवी मुंबईच्या APMC मार्केटमध्ये जातो आणि मग तिथे गेल्यानंतर आंब्याला मिळालेला दर असो, दलालांची दादागिरी असो आणि त्याच्यासमोर आमच्या इकडच्या शेतकऱ्यांना हात टेकण्याशिवाय दुसरा कुठलाच पर्याय राहत नाही.
प्रत्येक बाबतीमध्ये आपला आंबा वरचढ असला तरी, म्हणजे क्वालिटीच्या बाबतीमध्ये, टेस्टच्या बाबतीमध्ये, सगळ्याच बाबतीमध्ये आपल्या आंब्याची मागणी आज आंतरराष्ट्रीय पातळीवर एवढी मोठी आहे. पण नवी मुंबईच्या APMCला जेव्हा आपला आंबा जातो तेव्हा तिकडचा असलेला दलाल किंवा जे कोण आंबा जे काय मार्केटमध्ये उतरवण्यासाठी आपण तिथे ठेवतो तेव्हा आपला शेतकरी जो कष्ट करून, मेहनत करून जो आंबा पिकवतो आणि त्याला जो अपेक्षित जो दर असतो तो दर त्या APMC मार्केटमध्ये न मिळण्यामुळे त्याचं नुकसानही होतं आणि तो नाउमेदही होतो. पण त्याच्याकडे दुसरा कुठलाच पर्याय नसतो, कारण का APMC मार्केटमध्ये अगर तो आंबा पाठवला नाही तर हक्काचं असलेलं उत्पादन किंवा पीक हातातून निघून जातं, नुकसान होतं, आर्थिक नुकसान होतं. आणि त्यामुळे जो दर तो तिकडचा APMC मार्केटमध्ये असलेला व्यक्ती किंवा दलाल किंवा जे काय त्याला आपण म्हणा, जो दर तो तिथे लावतो त्या दरला आपल्याला हो बोलायला लागतं आणि मग ते नुकसान सहन करायला लागतं. असंख्य वेळी आपल्या लोकांनी पाहिलं असेल की मी स्वतः असो किंवा अन्य आमचे लोकप्रतिनिधी APMC मार्केटमध्ये आम्ही जातो आणि तिकडच्या जे काही प्रमुख लोक आहेत त्यांना विनंती करतो की बाबा आमच्या आंब्याला तुम्ही चांगला दर द्या, जेणेकरून आमचाही आंबा टिकला पाहिजे, आमच्या शेतकऱ्यांना न्याय भेटला पाहिजे. अशी विनंती त्यांना आम्ही सातत्याने करत असताना त्या असंख्य बातम्या आपणही छापलेल्या आहेत. आता ह्या सगळ्या गोष्टीवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी, उत्तर देण्यासाठी आणि आमच्या आंबा बागायतदार शेतकऱ्याला, आंबा उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्याला स्वाभिमानाने जगायची संधी भेटली पाहिजे, त्याचा नफा वाढला पाहिजे, त्याच्याकडे आर्थिक समृद्धी आली पाहिजे. आणि ही जी काय APMC मार्केटमध्ये होणारी जी दादागिरी आहे त्या दादागिरी करून तो मुक्त झाला पाहिजे. त्यासाठीच आपल्या सिंधुदुर्गामध्ये आपल्या हक्काचं मार्केट यार्ड ची घोषणा आम्ही ह्या निमित्ताने करतो आहे. ते मार्केट यार्ड APMCच्या धर्तीवर जे काय मार्केट यार्ड आपल्याला तिथे दिसतं त्या धर्तीवर हे मार्केट यार्ड इथे असेल. ते मार्केट यार्ड कुठे असेल, कसं असेल, कुठल्या स्वरूपाचं असेल हे माहिती आमचे मनीष दळवीजी तुम्हाला देतील. आणि पुढची अजून तांत्रिक माहिती ही आमची तुलसीदास राव राणेजी पण देतील. पण ह्या गेल्या काही महिन्यापासून मध्ये आमच्या डोक्यामध्ये जेव्हा तो विचार आला की दरवर्षी होणारा आमच्या आंबा बागायतदारांची त्याचा नफा वाढला पाहिजे, त्याच्याकडे आर्थिक समृद्धी आली पाहिजे आणि ही जी काय APMC मार्केटमध्ये होणारी जी दादागिरी आहे त्या दादागिरी करून तो मुक्त झाला पाहिजे. त्यासाठीच आपल्या सिंधुदुर्गामध्ये आपल्या हक्काचं मार्केट यार्डची घोषणा आम्ही ह्या निमित्ताने करतो आहे. ते मार्केट यार्ड APMCच्या धर्तीवर जे काय मार्केट यार्ड आपल्याला तिथे दिसतं त्या धर्तीवर हे मार्केट यार्ड इथे असेल. ते मार्केट यार्ड कुठे असेल, कसं असेल, कुठल्या स्वरूपाचं असेल हे माहिती आमचे मनीष दळवीजी तुम्हाला देतील. आणि पुढची अजून तांत्रिक माहिती ही आमची तुलसीदास राव राणेजी पण देतील. पण ह्या गेल्या काही महिन्यापासून मध्ये आमच्या डोक्यामध्ये जेव्हा तो विचार आला की दरवर्षी होणारा आमच्या आंबा बागायतदारांची जे काही त्यांना होणारा त्रास, त्यांच्यावर होणारी दादागिरी अगर आम्हाला एकदाच अगर थांबवायची असेल तर आम्हालाही असं काही मोठं पाऊल उचलायला लागेल. आणि म्हणूनच आम्ही तो प्रस्ताव तयार केला. महाराष्ट्र सरकारचे विविध मंत्र्यांची मदत घेतली. मग त्याच्यामध्ये सन्माननीय अब्दुल सत्तारजींनी आम्हाला याच्यामध्ये सहकार्य केलं, सन्माननीय आमचे देवेंद्र फडणवीस साहेबांनी याच्यामध्ये सहकार्य केलं. आणि हे आज जे मार्केट यार्ड आपल्या सिंधुदुर्गामध्ये ज्याची आम्ही घोषणा आज करतोय ते येणाऱ्या काही महिन्यामध्ये जेव्हा ते मार्केट यार्ड उभं राहील, मला विश्वास आहे त्या दिवसापासून आमच्या इकडच्या जिल्ह्याच्या आंबा शेतकऱ्यांचं आयुष्य बदलण्याची तर निश्चितपणे तरी सुरुवात होईल.
पण ज्या पद्धतीने पश्चिम महाराष्ट्र आणि अन्य भागातले शेतकरी आपल्याला आर्थिक समृद्धी त्यांच्याकडे दिसते, त्याच पद्धतीचा त्यांच्या राहणीमानमध्ये फरक आणि दरडोई उत्पन्नामध्ये फरक ह्या एका मार्केट यार्ड प्रकल्पामुळे निश्चित पद्धतीने येईल असा माझा ठाम विश्वास आहे. येण्या पुढची माहिती आमचे मनीषजी दळवी, आमचे जिल्हा बँकेचे चेअरमॅन आपल्याला देतील आणि त्यानंतर आमचे तुलसीदास रावराणेजी बोलतील.
जास्त काळ सिंधुदुर्ग जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यरत आहे, परंतु इतक्या वर्षाच्या कार्यकालामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये स्वतःचं असं मार्केट यार्ड, ज्याला उपबाजार म्हणतात, त्याची त्या ठिकाणी निर्मिती होऊ शकली नव्हती आणि त्याला पुरेसं आवश्यक जागासुद्धा उपलब्ध होत नव्हती. या ठिकाणी स्वतः आदरणीय आमदार नितेशजी राणेसाहेब यांनी सातत्याने यासाठी आग्रह धरला होता की नांदगाव आणि त्या परिसरामध्ये आपण या ठिकाणी जागा शोधली पाहिजे, मार्केट यार्ड उभं केलं पाहिजे. परंतु या मार्केट यार्डच्या उभारणीसाठी आवश्यक तो निधी कोणी द्यावा याच्यावर प्रश्न निर्माण झालेला होता आणि म्हणून जिल्हा बँकेने त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा निर्णय घेतला की या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी, मग तो आंबा बागायतदार असेल, काजू बागायतदार असेल, भाजीपाला विकणारा शेतकरी असेल, अशा सगळ्या प्रकारच्या शेतकऱ्याच्या हिताच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आणि जवळपास 5 हेक्टरपेक्षा जास्त जमीन नांदगाव रेल्वे स्टेशनच्या बाजूला खरेदी करण्यासाठी जिल्हा बँकेने पतपुरवठा केला. महाराष्ट्रातलं पहिलं उदाहरण आहे की ज्याच्यामध्ये जिल्हा बँकेने बाजार समितीला या जमीन खरेदीसाठी त्या ठिकाणी कर्ज वितरण केलं. परंतु हा निर्णय आम्ही खास करून या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या हितासाठी घेतला. आदरणीय राणेसाहेबांचा आग्रह होता की या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्यासाठी ज्या ज्या सुविधा आपल्याला उपलब्ध करून देता येतील त्या आपण केल्या पाहिजेत आणि याच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातल्या आंबा बागायतदारांच्या बाबतीमध्ये एक महत्त्वाचा त्या ठिकाणी रिझल्ट दिसेल आणि तो महत्त्वाचा रिझल्ट असा आहे की कर्नाटकमधला जो आंबा आपल्या जिल्ह्यामध्ये येऊन या आंब्यामध्ये मिक्स होतो आणि तो पुढच्या बाजारपेठांमध्ये जातो, ही पद्धत मागच्या काही वर्षांमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये आपण सगळेजण पाहतो आहोत आणि त्याच्यामुळे आपल्या जिल्ह्याच्या आंब्याची प्रतवारी कुठेही होत नाही.
त्या प्रतवारी होत नसल्यामुळे त्या आंब्याचा दर पुरेसा मिळत नाही आणि या चाललेल्या चुकीच्या पद्धतीला यामुळे निश्चितपणे आळा बसेल. आपल्या जिल्ह्यातल्या चांगल्या प्रतीच्या आंब्याला चांगला दर या निमित्ताने मिळेल. महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरून अनेक भागातले व्यापारी या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या आवारामध्ये येतील आणि या बाजार समितीच्या आवारामध्ये येऊन ते या शेतकऱ्याकडचा माल थेट स्वतः खरेदी करतील. त्यामुळे त्यांना चांगला दर याच्यामुळे प्राप्त होऊ शकेल. बाहेरच्या जिल्ह्यातला भाजीपाला या आवारामध्ये येईल आणि तिथून तो आपल्या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या मार्केटमध्ये जाईल. आणि त्याचप्रमाणे आमचा त्याच्या पुढच्या काळामध्ये काजू खरेदी आणि विक्रीसाठी सुद्धा त्या आवारामध्ये प्रयत्न चाललेला आहे. आणि या सगळ्यामुळे भविष्यात मासे विक्रीसुद्धा की ज्याच्यामध्ये जो एक्सपोर्ट होतो आहे त्याच्यामध्ये सुद्धा या बाजार समितीच्या आवाराच्या माध्यमातून विक्री व्यवस्था करण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न चाललेला आहे. आणि म्हणून हा बाजार समितीचा आवार तयार होणं हे आपल्यासाठी, सगळ्या सिंधुदुर्गवासियांसाठी, जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची गोष्ट होती आणि तो निर्णय आत्ता आम्ही घेतला आहे. येत्या वर्षभरामध्ये त्या ठिकाणी पूर्ण सुसज्ज अशा प्रकारच्या इमारती उभ्या राहतील. नजीकच्या काळामध्ये एक महिन्याभरामध्ये त्या आवाराचा उद्घाटनाचा कार्यक्रम केला जाईल, भूमिपूजन केलं जाईल आणि त्या भूमिपूजनाच्या नंतर या सीझनपासून, आंब्याच्या सीझनपासूनच त्या ठिकाणी खरेदी विक्रीचा व्यवहार सुरू करण्यासाठी आम्ही प्रयत्नरत आहोत.
भूमिपूजन.
याच्यासाठी पणन विभागाकडनं आवश्यक त्या सगळ्या परवानग्याच्यासाठी पत्रव्यवहार झालेले आहेत आणि यामुळे या जिल्ह्याच्या कृषी क्षेत्रामध्ये, या जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये खूप मोठं परिवर्तन या पुढच्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल.
माननीय आमचे नेते नारायण राणे साहेब यांचे मी ह्याच्यासाठीच आभार मानतो की मला माझं वय मला पहिलं विचारलं राणेसाहेबांनी होतं, राणे तुमचं वय किती? तर मी म्हटलं 65 म्हटलं. मला म्हणले माझ्यापेक्षा लहान आहात. मी म्हटलं साहेब ठीक आहे. तर मला म्हणले हरकत नाही, आपण एक जबाबदारी घेतली पाहिजे, कारण मला ही दुसऱ्या वेळची जबाबदारी राणेसाहेबांनी दिलेली आहे. आणि त्यावेळी मला सांगितलं होतं राणेसाहेबांनी की आपल्याला मार्केट यार्ड उभं करायचं आहे, पण ते नांदगाव परिसरामध्ये कुठेतरी करायला पाहिजे, जेणेकरून मासे आणि आंबा आणि रेल्वे ही संकल्पना राणेसाहेबांच्या डोळ्यासमोर होती. परंतु त्यानंतर काल ज्यावेळी मला सभापती पदावर बसवलं त्यावेळी पहिलं जर मला सूचना आमदार साहेबांनीसुद्धा तीच केली की आपल्याला मार्केट यार्ड उभं करायचं आहे, आपल्याला काही किती काय झालं तरी शेतकऱ्यांसाठी हे जे उत्पादित होणारा माल या आपल्या सिंधुदुर्गाचा आहे तो याच ठिकाणी इथेच तो विकला जावा आणि त्याला भाव चांगला मिळावा यासाठी एक जागा तुम्ही बघा, तीसुद्धा कुठे तर नांदगाव रेल्वे स्टेशनजवळ. आणि साहेबांनी मला फोन केला, तुम्ही पत्र द्या तात्काळ. ते मी पत्र साहेबांनी दिलं. साहेबांनी स्वतः पत्र ते पणन मंत्र्यांकडून ताबडतोब पणन संचालकांना आलं आणि ताबडतोब सरकारी जमीन बघावी लागते अगोदर, कारण आपण खाजगी घेऊ शकत नाही. सरकारी जमीन बघण्यासाठी संचालकांनी कलेक्टरांना पत्र दिलं. कलेक्टरने ताबडतोब प्रांत आणि तहसीलदारांना पत्र दिलं की तात्काळ तुम्ही सरकारी जमीन कुठे असेल त्या भागामध्ये, त्या परिसरामध्ये तिची पाहणी करा किंवा तिचा अहवाल तात्काळ सादर करा. मग त्यांनी मला वाटतं 15 ते 20, मी सुद्धा पाठपुरावा तिथे केला. त्या 15-20 दिवसामध्ये ती कुठेही जागा आपल्याला जी पाहिजे तेवढी ती मिळायची, 10-20 गुंठे अशी असायची. परंतु आपल्याला मार्केट यार्ड हे किरकोळ नाही. साहेबांची संकल्पनाच मुळात होती की मार्केट यार्ड हे किंबहुना सगळ्या सोयीयुक्त असं उपयुक्त असावं शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांनासुद्धा, अशा पद्धतीत असावं, म्हणून ती जमीन जरा जादा पाहिजे आणि रेल्वेला टच पाहिजे. का तर नांदगाव मला त्यांनी एक हे सांगितलं, नांदगावला मलासुद्धा माहीत नव्हतं तिथे रोरो आहे हे मला माहीत नव्हतं. मग तिथे एकदम जवळ एक मी जमीन बघत असताना एक असा सदग्रस्त मला भेटला की त्याने जमीन 12 एकर 12.5 एकर जमीन एका वाघेरच्याच आमच्या राण्यापैकी घेतलेली होती आणि ती त्याने येणे केलेली होती. मी ती अनायाशात ती जमीन बघितली, तो एकच माणूस होता, म्हणून मी ती जमीन एकच असल्यामुळे 7-12 एकच नाही तर 100 नाव असले तर तो खरेदी खत झालं नसतं. आणि ते तात्काळ आम्ही एक बोलणी केली. मी मनीष दळवीशी साहेबांशी बोललो आणि म्हणले हरकत नाही, फायनल करा. मग म्हटलं साहेब पैशाचा प्रश्न आहे. पैशाचा प्रश्न म्हटल्यानंतर बँकेमध्ये आम्ही तिघेजण बसलो आणि साहेबांनी मला बोलवलं आणि मनीष दळवींना सांगितलं आपण काही करून आपण ही जमीन घेतली पाहिजे आणि आपण पैशाची सोय बँकेकडून केली पाहिजे. मी म्हटलं हरकत नाही, तुम्ही जर करत असाल तर माझं काही हे नाही. मग ते ताबडतोब एक 1.75 कोटीला 12.5 एकर 4.91 म्हणजे 5 हेक्टर जमीन, हे जमीन अगदी प्लेन ग्राउंड अशी सुंदरपैकी जमीन तिथे आपल्याला उपलब्ध झाली. तात्काळ त्याचा टोकन दिलं आणि आता काल हे खरेदी खत आता काल 8/8/24ला आम्ही पूर्ण केलं आणि मला वाटतं एक 8-10 दिवसात सातबारा होईल. आणि आता साहेबांच्या आणि मनीष दळवींच्या साहेब, कारण महत्त्वाचा विषय बँकेकडून जसं मनीष दळवीने सांगितलं की बँकेकडून कर्ज हे पणनकडून मिळतं, पण साहेब म्हणाले आपण पणनकडनं नंतर घेऊ, कारण पणनला उशीर होणार आणि बँकेकडनं तात्काळ आपल्याला व्यवहार आणि लोकांची व्यवस्था करायची, म्हणून बँकेकडून तात्काळ हे कर्जाची व्यवस्था करून कर्ज मंजूर केलं. कर्जाचा DDसुद्धा तात्काळ आम्हाला मिळाला आणि आमचा हे फायनान्शियल झालं. आणि आज साहेबांच्या मनातली संकल्पना आहे, मी म्हणेन की माझंसुद्धा भाग्य आहे, कारण तो भाग माझा आहे, कारण मी त्या भागातला आहे. आणि ती एवढी जागा मी ज्यावेळी खरेदीखत केलं, माझ्या सगळ्या संचालकांना 16 संचालकांना साईटवर नेलं त्याच दिवशी. तर ते म्हणले एवढे खुश झाले की अशी जागा आणि अशा एकदम ह्याची कुठेही मिळणार नाही. बाकीची सुद्धा काही येणी जमीन होती आणि ती कर्मधर्म सहयोगाने साहेब आपल्या याने ती चांगल्या प्रकारे जमीन मिळाली आणि चांगल्या रकमेत मिळाली. आणि जागाही आपण केव्हा तरी तुम्ही जरा पाहणी दोघांनी येऊन करा. आणि माझं मत आहे की ज्या साहेबांचं स्वप्न आहे आंबा आणि काजू, त्याशिवाय मासे आणि बांबू आणि लाकूडसुद्धा आणि इतरसुद्धा बऱ्याच आपल्या ज्या कोकणात पिकणारा जो माल उत्पादित होणारा शेतकऱ्यांचा तो तिथे येईल. त्यासाठी आता प्लॅनिंग साहेबांना सांगून मी प्लॅन म्हणजे एस्टिमेट चालू आहे, ते मी साहेबांच्या अनुमतीने आणि मनीष दळवींच्या अनुमतीने ते घेईन. कारण याला कशी जमीन घेताना अगोदर 12(1)ची मंजुरी लागते जमीन खरेदीला आणि कर्जाला 32(1)ची लागते, तीसुद्धा पणन संचालकांना रितसर घेऊन हे सगळ्या केलेल्या आहेत. आणि आत्तासुद्धा जी मंजुरी आहे कशाला प्लॅनला, तीसुद्धा मी काल साहेब फोन केला, तुम्ही प्लॅन तयार करा तुमच्याबरोबर बोलून आणि ते घेऊन या, आम्ही तुम्हाला तात्काळ मंजुरी देतो. आणि मग बाकीचे जे निधी आहे तो आमच्या साहेबांच्या माध्यमातून उभा राहून लवकरात लवकर जसं साहेबांनी सांगितलं आणि राणे साहेबांच्या माध्यमातून हे त्यांच्या नियंत्रणाखाली ही बाजार समिती ह्या शेतकऱ्यांना सिंधुदुर्गातल्या बऱ्यापैकी जे सुबकता आपली शाश्वत शेती जी आपण करतो त्याला मार्केट मिळवून देण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने त्यांची आर्थिक सुबकता येण्यासाठी अतिशय फायदेशीर ठरेल असं मला वाटतं. आणि हे श्रेय सगळं जर जात असेल कोणाला तर आमदार नितेश साहेबांना जात आहे, त्याचबरोबर राणे साहेबांना जातं आणि मनीष दळवींना सुद्धा जातं. कारण मनीष दळवीने एवढा म्हणजे 1.75 कोटी बाजार समितीला कर्ज बरा काही न घेता, म्हणजे आमचं मॉर्गेज काही न घेता, मॉर्गेज फक्त जमीन नाही आहे, जमीन नाही प्लॅनला, ती सुद्धा मी काल साहेब फोन केला, तुम्ही प्लॅन तयार करा तुमच्याबरोबर बोलून आणि ते घेऊन या, आम्ही तुम्हाला तात्काळ मंजुरी देतो. आणि मग बाकीचे जे निधी आहे तो आमच्या साहेबांच्या माध्यमातून उभा राहून लवकरात लवकर जसं साहेबांनी सांगितलं आणि राणे साहेबांच्या माध्यमातून हे त्यांच्या नियंत्रणाखाली ही बाजार समिती ह्या शेतकऱ्यांना सिंधुदुर्गातल्या बऱ्यापैकी जे सुबकता आपली शाश्वत शेती जी आपण करतो त्याला मार्केट मिळवून देण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने त्यांची आर्थिक सुबकता येण्यासाठी अतिशय फायदेशीर ठरेल असं मला वाटतं. आणि हे श्रेय सगळं जर जात असेल कोणाला तर आमदार नितेश साहेबांना जात आहे, त्याचबरोबर राणे साहेबांना जातं आणि मनीष दळवींना सुद्धा जातं. कारण मनीष दळवीने एवढा म्हणजे 1.75 कोटी बाजार समितीला कर्ज भरा काही न घेता, म्हणजे आमचं मॉर्गेज काही न घेता, मॉर्गेज फक्त जमीन नाही आहे, जमीन नाही कशी ती 1.75 कोटीची आहे दिली करून.
मॉर्गेज तुम्ही शेतकऱ्यांचं भविष्य दिलं आहे त्यांना, ते मॉर्गेज ठेवलं.
पण हे शेअरिंग करायला सुद्धा तो आपल्याला लाभलेला आहे. आणि आमदार साहेबांनी अतिशय, मी तुम्हाला सांगत होतो, या तालुक्यासाठी, या परिसरासाठी, या जिल्ह्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात हे शेतकऱ्यांना सुख करून दिले असं माझं एक सभापती म्हणून माझं मत आहे. त्याचा फायदा लोकांनी घ्यावा, शेतकऱ्यांनी घ्यावा. तुम्ही सुद्धा वार्ताहरांनी याची प्रसिद्धी चांगली द्यावी आणि हे लवकरात लवकर उभं कसं होईल याच्यासाठी तुम्ही सुद्धा जरा आम्हाला सहकार्य करावं ही अपेक्षा व्यक्त करतो आणि इथे थांबतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.